माय मराठीसाठी आझाद मैदानातून लढ्याचे रणशिंग फुंकले. हिंदी सक्तीच्या आदेशाची होळी करताच उद्धव ठाकरेंची भीमगर्जना, म्हणाले पाच जुलैचा महाभव्य मोर्चा असेल. राज्यात पहिलीपासून सक्तीच्या हिंदीकरणाविरोधात आज एकोणतीस जून आझाद मैदानातून रणशिंग फुंकण्यात आलंय. शिवसेना ठाकरे गटाकडून आझाद मैदानात महायुती सरकारने काढलेल्या हिंदी सक्तीच्या आदेशाची प्रतिकात्मक होळी करण्यात आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रतिकात्मक होळी करण्यात आली आणि यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, मनसे नेते नितीन सरदेसाई, आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना खासदार संजय राऊत, खासदार अरविंद सावंत, अनिल देसाई, सुभाष देसाई, संतोष शिंदे, अभिनेता हेमंत ढोमे, काँग्रेस प्रवक्ते युवराज मोहिते सुद्धा उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी सगळेच गुलाम झाले नसल्याची प्रतिक्रिया दिली आहे. मराठी अभ्यास केंद्र आणि समविचारी संस्था यांच्या वतीने सक्तीच्या आदेशाची होळी करण्यात आलेली आहे. आझाद मैदानात उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीतून हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करण्यात आली आणि त्याच पद्धतीने राज्यभर सुद्धा हिंदी सक्तीच्या शासन आदेशाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यावेळी हिंदीला विरोध नसल्याचं सांगत सक्तीला विरोध असल्याची प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली. नाशिक, पुण्यासह मुंबईमध्ये सक्तीच्या हिंदी विरोधात आंदोलन करण्यात आलं. दुसरीकडे याला विरोध म्हणून भाजपकडून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. मुंबईत भाजप आमदार राम कदम यांनी ठाकरेंच्या शिवसेनेविरोधात आंदोलन केले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.